नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाश्त्यासाठी तसेच मुलांच्या डब्यासाठी झटपट अशा चार प्रकारच्या रेसिपी. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत पीठ न आंबवता तांदळाच्या पिठाचा उत्तप्पा. त्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर यामध्ये एक वाटीभर इथे मी पाणी घेतलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलंय. बाकीचे पाणी उरलेले होते ते सुद्धा इथे मी घालून घेतलेले आहे. तर जवळजवळ मी इथे एक वाटी पाणी घालून घेतलंय आणि लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे अजून अर्धी वाटी पाणी घेतलंय, ते सुद्धा इथे मी पाणी घालून घेते. तर एक वाटीसाठी 2 वाटी पाणी आपलं बरोबर होतं. आता काही भाज्या ॲड करायच्या आहेत. तर इथे थोडासा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. जर तुमच्याकडे गाजर असेल ते घातलात तरीसुद्धा चालेल. आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं पिठामध्ये. इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी इनो किंवा सोडा काहीही न घालता किंवा पीठ न आंबवता आपल्याला हे उत्तप्पा बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि पलीच्या साहाय्याने अशा पद्धतीने उत्तप्पा घालून घ्यायचा. तर इथे पाहताय तुम्ही जाळी तर खूप सुंदर आपल्या उत्तप्प्याला आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही उत्तप्पा एकदा नक्की बनवून पहा. तेल सोडून घेते एक चम्मचभर वरून आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झाकण इथे अर्ध्या सेकंदासाठी झाकण ठेवून घेतलंय. अर्धा सेकंद झाल्यानंतर झाकण काढून घेतलंय. तर इथे पाहताय तुम्ही मस्त असा आपला उत्तप्पा दिसायला सुंदर दिसतोय. तर आपल्याला हा उत्तप्पा लो फ्लेमवरतीच शेकून घ्यायचा आहे. तर इथे पलटी करून घेते. पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित हा उत्तप्पा शेकून घ्यायचा आणि इथे आपला मऊ लुसलुशीत जाळीदार उत्तप्पा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी 2 उत्तप्पे तयार करून घेतलेत. तर हा उत्तप्पा तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, तसेच मुलांना टिफिनला सुद्धा हा उत्तप्पा देऊ शकता. एवढा चवीला भन्नाट लागतो आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये ही रेसिपी झटपट होते, कमी वेळामध्ये होते ही रेसिपी. तर एकदा नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा, तुम्हाला आवडेलच. आणि तांदूळ पीठ कोणतं वापरलं आहे ते सुद्धा इथे सांगते. तर तांदूळ पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते वाळवून नंतर घरघंटीवरून सरसरीत दळून आणलेले आहेत आणि त्या तांदळाच्या पिठाचा हा उत्तप्पा इथे मी तयार करून घेतलेला आहे. चवीला अप्रतिम लागतो. तर हा उत्तप्पा नारळाच्या चटणीसोबत किंवा तुम्ही केचपसोबत मुलांना खायला देऊ शकता. रेसिपी खूपच मस्त आहे आणि झटपट ही रेसिपी आपली तयार होते. तर नक्की तुम्ही या पद्धतीने उत्तप्पा करून पहा. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपल्याला पुढची रेसिपी पाहायची आहे आलू पराठा. तर नवशिक्यांसाठी ही रेसिपी उत्तम आहे. ज्यांना आलू पराठा बनवता येत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम आलू पराठा आहे. आणि एक म्हणजे हा आलू पराठा चवीला सुद्धा खूप छान लागतो आणि एक युनिक रेसिपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही आलू पराठा किंवा बनवला नसेल, अगदी झटपट आलू पराठा आपला तयार होतो. तर त्यासाठी इथे मी 6 बटाटे घेतले आहेत. कुकरमध्येच 2 ते 3 शिट्ट्या लावून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत कणिकसुद्धा छान असं मळून घेतलं आहे. आता यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूया. तर कणिक भिजत आहे आणि कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होत आहेत तोपर्यंत 1 चम्मचभर धने आणि 1 चम्मचभर जिरे तव्यावरती थोडंसं गरम करून घ्यायचं आणि खलबत्त्यामध्ये इथे मी वाटून घेणार आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतला तरीसुद्धा चालेल, पण खलबत्त्यामध्ये वाटून घ्या म्हणजे त्याची चव अजूनच वाढते. तर हे असे ताजं वाटण, ताजा मसाला घातलात ना की आलू पराठ्याला चव खूप छान येते. तर बटाटेसुद्धा व्यवस्थित आपले बॉईल झालेले आहेत, काढून घेतलेत आणि थंड करून घ्यायचे. तर बटाटे थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आलं, 3 हिरवी मिरची, कमी तिखटवाली हिरवी मिरची घालायची कारण लहान मुले खाणार आहेत त्यासाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेतले आणि हे मिक्सरमधून व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. व्यवस्थित फिरवून घेतल्यानंतर आपले बटाटेसुद्धा थंड झाले आणि ते सोलून घेतले, त्याची साल काढून घेतले आणि मॅशरने अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे. तर व्यवस्थित इथे मी बटाटे मॅशरने मॅश करून घेतले.
मॅशरने मॅश केल्यानंतर यामध्ये 1 चम्मचभर धना जिरा पावडर घालायची, जी आपण गरम करून घेतलेली ती, आणि 1 ते 1.5 चम्मचभर जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती इथे मी घालून घेतले. पाव चम्मचभर हळद घालायची आणि यामध्ये पाव चम्मचभर इथे साखर घालायची आहे. तर खरंच ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये तुम्ही बोलाल की आमचूर पावडर किंवा तुम्ही चाट मसाला वगैरे काहीच न घालता इथे मी हा आलू पराठा बनवणार आहे. चवीला अप्रतिम लागतो. व्यवस्थित हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतलं. आता आपली कणिकसुद्धा व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर थोडीशी हातानेच व्यवस्थित अशी ही कणिक मळून घ्यायची. कणिक मळून घेतल्यानंतर कणकेचे गोळे तयार करून घ्यायचे आणि आपल्याला हा कणकेचा एक गोळा इथे मी तयार करून घेतला आहे. कोरड्या पिठामध्ये घोलून घ्यायचा आणि आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर व्यवस्थित ही चपाती इथे मी लाटून घेते. तर चपाती इथे लाटून घेतले, इथे पाहताय तुम्ही. चपाती लाटल्यानंतर यावरती बटाट्याचं मिश्रण लावून घ्यायचं. जे सारण आहे बटाट्याचं ते चम्मचने इथे मी लावून घेते. जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चम्मचने लावून घ्या किंवा तुम्ही हाताने लावून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडंसं हाताने सुद्धा सारण मिश्रण व्यवस्थित असं लावून घेतले आणि इथे पाहते तुम्ही पूर्ण चपाती भरून हे मिश्रण लावून घ्यायचं आणि मधून सुरीने अशा पद्धतीने कापून घ्यायचं आणि ट्रँगलमध्ये आपल्याला हा पराठा आहे तो व्यवस्थित असं दुमडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर हा ट्रँगलमध्ये आलू पराठा इथे मी बनवून घेणार आहे. त्यासाठी अशा पद्धतीने चपाती व्यवस्थित अशी ही दुमडून घ्यायची आणि इथे तुम्ही पाहताय अगदी हलक्या हाताने इथे मी चपाती जो पराठा आहे तो दुमडून घेतलेला आहे आणि कोरड्या पिठामध्ये घोलून घ्यायचा. कोरड्या पिठामध्ये व्यवस्थित असं घोलून घेतल्यानंतर जास्तीचं पीठ लागलं, कोरडं पीठ लागलं तरीसुद्धा काही हरकत नाही. तर व्यवस्थित असं कोरडं पीठ लावून घेतले आणि लाटणीने व्यवस्थित आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा, अजिबात यावरती जोर द्यायचा नाही, नाहीतर आपलं जे मिश्रण आहे, सारण आहे ते सर्व बाहेर येतं. तर अशा पद्धतीने तुम्ही आलू पराठा नक्की बनवून पहा. अजिबात यातले जे सारण आहे ते बाहेर येत नाही एवढे मी 100% सांगते. आणि जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी तर हा उत्तम पर्याय आहे. तर इथे पराठा लाटून घेतला. आता गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झालाय, पराठा ठेवून घेते. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला पराठा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. तर एका बाजूने शेकल्यानंतर पलटी करून घेतलाय, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा हा पराठा शेकून घ्यायचा. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घेतल्यानंतर यावरती तूप घालून घ्यायचं. तूप जरूर घाला, त्याने हा पराठा अजूनच चवीला छान लागतो आणि त्याची जी चव आहे ते दुपटीने वाढते. तर तूप जरूर पराठ्याला लावायचं आणि व्यवस्थित आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूने व्यवस्थित असा हा भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा. तर इथे पाहताय मस्त असा आपला पराठा दिसत आहे, खूप छान लागतो हा पराठा. तर एकदा नक्की या पद्धतीने तुम्ही आलू पराठा बनवून पहा, तुम्हाला आवडेलच आणि लहान मुलेसुद्धा खुश होतील, एवढा चवीला हा आलू पराठा मस्त लागतो. तर हा आलू पराठा तुम्ही दहीसोबत खाऊ शकता. इथे मी 2 पराठे बनवून घेतलेत आणि इथे गोड दहीसुद्धा घेतलेला आहे. दहीमध्ये थोडीशी साखर घालायची आणि ते गोड दही आणि आलू पराठा अप्रतिम चवीचा लागतो हा आलू पराठा. तर हा आलू पराठा युनिक आहे, एकदा नक्की तुम्ही करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा आलू पराठा कसा वाटला ते. आता आपल्याला पुढची रेसिपी पाहायची आहे, ती म्हणजे युनिक आहे ही रेसिपीसुद्धा. तर ही रेसिपी तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, तसेच मोठेसुद्धा ब्रेकफास्टला खाऊ शकतात. तर मिनी आंबोली आपण आज बनवणार आहोत. तर इथे तुम्ही पाहताय ही मिनी आंबोली चवीला तर भन्नाटच लागते आणि लहान मुलेसुद्धा आवडीने खातील एवढी स्पॉन्जी ही मिनी आंबोली तयार होते. तर त्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये एक उभा चिरलेला कांदा घालून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा इंच आलं घालायचं आहे. अर्धा इंच आलं घातल्यानंतर अर्धी वाटीवर रवा घालून घेतला आहे आणि इथे 2 चम्मचभर दही घालायचं आहे. तर दही इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे आणि पाव वाटीभर यामध्ये ओले खोबरे खवलेले घालायचं.
अर्धी वाटीभर इथे पाणी घालून घ्यायचं आणि हे मिक्सरमधून व्यवस्थित आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित इथे मी फिरवून घेतलं आहे, इथे पेस्ट तयार करून घेतले आहे, सॉरी बॅटर तयार झालेलं आहे आपलं. तर इथे पाहताय तुम्ही बॅटर मस्त असं दिसत आहे. तर एका बाउलमध्ये हे सर्व बॅटर काढून घेतलं आहे. काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि तेच पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता चम्मचने व्यवस्थित हे परतला एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी पाहताय तुम्ही, जास्त घट्टही नाही ठेवायचं आहे आणि जास्त पातळही नको आहे. तर व्यवस्थित आपलं हे बॅटर तयार झालंय. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. 15 ते 20 मिनिटांनंतर आपलं बॅटरसुद्धा थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण यामध्ये रवा आहे, तर रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी इथे मी घातलेलं आहे. तर पाणी घालताना व्हिडिओ स्किप झाला होता, त्यामुळे यामध्ये जरूर थोडंसं पाणी घाला. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव चम्मचभर खायचा सोडा घालायचा आहे. तर खायच्या सोड्याच्या ऐवजी तुम्ही इनो जरी घातलात तरीसुद्धा चालेल. तर खायच्या सोड्यावरती एक चम्मचभर पाणी घालायचं आणि हा सोडा आहे तो ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं घोलवून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर इथे आपलं बॅटर व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर आता यावरती आपल्याला मिनी आंबोली घालून घ्यायची आहे. तर इथे मी छोट्या छोट्या आंबोली अशा पद्धतीने घालून घेते. जर तुम्हाला एखाद मोठी घालायची असेल ती आंबोली घातलात तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने तुम्ही आंबोली घातलात ना की लहान मुलेसुद्धा खुश होतात, काहीतरी नवीन आहे, दिसायलासुद्धा सुंदर दिसतंय. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ही आंबोली तयार करून पहा, खूप मस्त लागते आणि युनिक आहे ही रेसिपी. आता घातल्यानंतर यावरती तेल सोडून घ्यायचं. तर इथे मी 4 आंबोल्या घालून घेतल्या छोट्या छोट्या. तेल घातल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी 1 मिनिटसाठी इथे मी झाकण ठेवलेलं होतं. 1 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घेतलंय. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ह्या मिनी आंबोल्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित अशा ह्या पलटी करून घेते. तर पलटी करून घेतल्यानंतर इथे तुम्ही पाहताय मस्त अशा दिसत आहेत.
तर पलटी करून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित ह्या आंबोल्या शेकून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने चम्मचने दाबून दाबून ह्या आंबोल्या शेकून घ्यायच्या, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा ह्या शेकल्या जातात व्यवस्थित. तर इथे पलटी करून घेतल्यात परतला. अशा पद्धतीने अलटून पलटून ह्या आंबोल्या व्यवस्थित अशा शेकून घ्यायच्या. खरंच या आंबोल्या चवीला खूप छान लागतात आणि एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने करून पहा. तर इथे मी अशाच पद्धतीने राहिलेल्या सुद्धा आंबोल्या तयार करून घेणार आहे. तर या आंबोल्या तुम्ही मुलांना टिफिनला द्या, तसेच तुम्ही नाश्त्याला देऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अशा मिनी आंबोल्या सर्वांनाच आवडतील. काहीतरी नवीन म्हणून या आंबोल्या नक्कीच मुले फस्त करतील. तर या आंबोल्या तुम्ही केचपसोबत खाऊ शकता किंवा नारळाच्या चटणीसोबत सुद्धा या आंबोल्या चवीला अप्रतिम लागतात. तर नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने मिनी आंबोली करून पहा, खूप छान होते आणि स्पॉन्जी होते ही आंबोली. तर कशी वाटली रेसिपी ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपल्याला पुढची रेसिपी पाहायची आहे, ती म्हणजे मुरमुऱ्यांमध्ये दही घालून तर पहा एक युनिक आणि झटपट अशी नाश्त्यासाठी रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर इथे ही रेसिपी तुम्ही बनवल्या बनवल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे आपल्याला एका बाउलमध्ये 2 वाटीवर मुरमुरे घ्यायचे आहेत. तर इथे 2 वाटी मुरमुरे घेतल्यानंतर पाव वाटीवर दही घालायचं आहे. तर दही इथे मी फ्रेश घेतलेला आहे, आंबट दही घेऊ नका. तर दही इथे मी सर्व घालून घेतलं आहे. सर्व दही घातल्यानंतर मुरमुऱ्यांमध्ये हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं चम्मचने. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर मुरमुरे दहीमध्येच अशा पद्धतीने भिजवून घ्यायचे आणि हे 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. एका बाउलमध्ये अर्धी वाटीवर दही रवा घेतलाय. रव्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आणि रवासुद्धा आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे चम्मचने. व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा. तर रवासुद्धा आपल्याला 20 मिनिटं भिजत ठेवायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही आपल्याला साहित्य 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे, म्हणजे मुरमुरे आणि रवासुद्धा. तर दोन्ही साहित्य भिजत आहेत तोपर्यंत आपल्याला एक चटणी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी पॅन गरम करायला ठेवलं आहे 1 चम्मचभर.
चणा डाळ 1 चम्मचभर, उडीद डाळ अर्धा चम्मच, जिरे घालून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं. व्यवस्थित गरम करून घेतल्यानंतर काढून घ्यायचं आणि सारख्याच पॅनमध्ये एक चिरलेला कांदा, 2 टोमॅटो, 3 सुकी मिरची आणि 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या घालून घेतल्यात. 1 चम्मचभर तेल घालायचं आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे पाहताय तुम्ही कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा मऊ पडलेला आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालून घ्यायचं. आपण ज्या डाळी भाजलेल्या आहेत त्यासुद्धा यामध्ये घालून घ्यायच्या. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरमधून हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं. तर इथे पाहताय आपली चटणी मस्त दिसत आहे, रंग तर तुम्ही पाहताय खूप सुरेख आलेला आहे. तर ही टोमॅटोची चटणी तुम्हाला खूपच आवडेल, चवीला मस्त लागते. तर एक फोडणी पात्र घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 चम्मचभर तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. पाव चम्मचभर मोहरी, पाव चम्मच जिरे आणि 5 ते 7 कढीपत्त्याची पाने घालून ही खमंग फोडणी चटणीवरती घालून घ्यायची. तर दिसायला एवढी सुंदर दिसते, त्यापेक्षा खायला ही चटणी चवीला खूपच छान लागते. तर 20 मिनटं झालेली आहेत. मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये मुरमुरे, भिजलेले मुरमुरे घालून घेतलेत. आता मुरमुरे घातल्यानंतर ते तुम्ही असेच फिरवून घेतलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे पहिले मुरमुरे फिरवून घेतलात मिक्सरमधून तरीसुद्धा चालेल. तर इथे मी दोन्ही साहित्य एकसाथ फिरवून घेणार आहे. तर रवासुद्धा भिजलेला आहे, तर रवासुद्धा यामध्ये घालून घेतला. पाव चम्मचभर साखर घालायची, चवीनुसार मीठ घालून घेते. साखर घालायची कारण त्याने चव खूप छान येते आणि आपण जे काय रेसिपी पाहणार आहोत तीसुद्धा खूप सुंदर दिसते. तर आपण व्यवस्थित असं फिरवून घेतल्यानंतर इथे पाहताय आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण कोणती रेसिपी पाहणार आहोत तीसुद्धा आपल्याला पुढे जाऊन समजेलच, त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. तर एका भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित असं हे चम्मचने फेटून घ्यायचं. व्यवस्थित फेटून घेते. तर इथे आपण पाहणार आहोत मुरमुऱ्याचा डोसा. खूप छान लागतो हा मुरमुऱ्याचा डोसा. तर व्यवस्थित असं हे बॅटर आपलं तयार झालं आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं ब्रशने, थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे पहिलाच
आपला डोसा आहे.
पाणी शिंपडून घ्यायचं आणि कापडाने पुसून घ्यायचं. कापडाने पुसून घेतल्यानंतर 1 ते 1.5 पळी बॅटर घालून घेतलं आणि व्यवस्थित गोल गोल करत आपल्याला हा डोसा घालून घ्यायचा आहे. तर डोसा घालून घेतल्यानंतर यावरती तेल सोडून घ्यायचं. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हा डोसा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय थोडासा रंग बदललेला आहे डोशाचा. आता चम्मचने हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर खरंच हा डोसा झटपट तयार होतो आणि कमी वेळेमध्ये तयार होतो. तर अशाच पद्धतीने इथे मी 2 डोसे करून घेतलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत. चवीला अप्रतिम लागतात आणि हा इन्स्टंट डोसा आहे. खरंच खूप मस्त होतो हा डोसा आणि त्यासोबत टोमॅटोची चटणी खूपच मस्त. तर इथे तुम्हाला 4 दिवसाच्या 4 नाश्त्यासाठी तसेच डब्यासाठी मुलांच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. त्या तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि थोड्या जरी आवडल्या असतील तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.